तर हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची आज मस्त अशी सुरुवात झाली होती. तर आता मी आवरले, बड्डेला निघाली जाण्यासाठी. ते गावात बड्डे, आरवीला अजून कपडे चेंज करायचे, ते चावी नसल्यामुळे तिचे कपडे घालायचे होल्ड राहिले ते. तर आज लवकर आले होते, 7:30 वाजता आले आणि त्याच्यानंतर आवरलं. तर त्यांचा वेट करते. बड्डे गावातला, म्हणजे त्यांचा चुलत भाऊ पण लागतो आणि ती माझी चुलत बहीण पण लागते, म्हणजे आमचं माहेर एकच. तर तिच्या मुलाच्या बड्डेला जायचं आहे, 5वा वाढदिवस आहे, तर त्याच्यासाठी तर तिकडेच त्यांचा वेट करते. असं आवरून बसलं ना, आले नाही ना, तर खूप मूड ऑफ होतो, जाण्याचीच इच्छा राहत नाही. असं माझ्यासोबत होतं की सर्वांसोबत होतं काय माहिती. कुठं जाण्यासाठी आपण पटकन आवरून घ्यायचं आणि मग ते लेट येणार. तर मगापासून वाट पाहते, त्यामध्ये आरवीला कपडे नसल्यामुळे आरवीसुद्धा चेंज करू शकलेले नाही. तर बघू कधी येतात ते. आले का पप्पा? बघू थांब, येतील थांब. सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे मी आले होते वाढदिवसासाठी. तर वाढदिवस कोणाचा काय, तर ह्या गोष्टी सुरुवातीलाच क्लिअर केलेल्या आहे. म्हणजेच आमचं माहेर जे आहे तर एकच आहे, बेडसे, आणि दोघींचे मिस्टरसुद्धा आहेत, तर एकच आडनावाचे, असं म्हणतात ना भावकीतले वगैरे भाऊ लागतात. तर असा बड्डे होता म्हणून बड्डेसाठी आले होते. घरी काही व्हिडिओ घेत बसले नाही, कारण सांगितल्याप्रमाणे मी आले होते लवकर जॉबवरनं की बड्डेला जायचं म्हणून. 7 वाजता आले असेल, 8 वाजेपर्यंत माझं पूर्ण टोटली सर्व आवरून बसले होते आणि ते आले 9 वाजता. तर अशा वेळेस आपली काही चिडचिड होते ते आपल्यालाच माहिती. माझ्या एकटीचेच होते की सर्वांचे होते माहीत नाही. मग कुठं जायचं असेल की असं आवर्जून सांगतात की एकतर तुझं वेळेत आवरत नाही, तू तुझं आवरून बसत जा. आणि मी आलोच लगेच बाहेर जाऊन. आणि अशा वेळेस 1 तास अर्धा तास लेट होतो, तेव्हा किती चिडचिड होते, म्हणजे जाण्याचीच इच्छा जी असते तर ती मरून जाते. तर तशीच माझी काहीशी परिस्थिती झाली होती आणि आल्यानंतर पुन्हा ते चिडचिड, नको जायला, मला यायचं नाही. तर ह्या सर्व गोष्टी आमच्यामध्ये झाल्या आणि त्यामुळे घरी काही व्हिडिओ घेतले नाही. तर त्यामुळे डायरेक्टली आता इथे बड्डेला आले होते. किती नाही म्हटलं तरी बळच गाडीवर बसावं लागतं, जे चेहरा विस्कटलेला असतो तो हसून दाखवावा लागतो आणि कार्यक्रम अटेंड करावा लागतो. तर अशीच काहीशी माझी इथे परिस्थिती झाली होती. तर आता मी इथे बड्डेला पोचले होते. सेलिब्रेशन बऱ्यापैकी सुरू झालेलं होतं. आता मी ज्या ठिकाणी वाढदिवसासाठी गेले होते तर नेहमी मला विचारला जाणारा प्रश्न की ताई तुम्ही राहता कुठं, आणि माझं दिलं जाणारं उत्तर की मी लोणावळ्यामध्ये राहते. सुरुवातीपासून सांगत आले की लोणावळ्यामध्ये राहते, पण लोणावळा म्हटलं की एक्झॅक्टली लोणावळा की कुठलं शहर नाही, आजूबाजूला अनेक गावं असतात, शहरं असतात छोटी मोठी. तर अशा ठिकाणी तर तशीच मी लोणावळ्याच्या एकदम 5-10 मिनटं अंतरावर असणारं गाव, तर त्या गावात गेले होते. म्हणजेच माझं मूळ सासर. गावापासून आम्ही फक्त एक 5 ते 10 मिनटापासून अंतरावरती खाली राहतो, म्हणजेच मेन रोडला. तर कोणतं गाव, तर कुसगावमध्ये राहते. लोणावळ्याच्या आसपास असेल किंवा मावळातले असेल तर सर्वजण ओळखून जातील कुसगाव बुद्रुक हे माझं गाव आणि तिथले आम्ही आडनाव कडू आमचं, तर लगेच ओळखून जातील सर्वजण. तर सेलिब्रेशन झालं, त्याच्यानंतर आता इथे केक कट करण्यासाठी बसलो होतो. जास्त काही तिथला व्हिडिओ घेत बसत नव्हते, कारण गडबडच एवढी चालली होती. एकतर गेले उशिरा, उशिरा गेल्यानंतर पुन्हा यायची घाईसुद्धा होती, दुसऱ्या दिवशी जॉबला जायचं होतं, तर त्याच्यामुळे पटापट मी आपलं इथं केक कट करण्यासाठी मदत केली. हे काम मात्र खूप अवघडच असतं, कारण खूप जास्त माणसं असतात आणि सर्वांना केक पुरला पाहिजे व्यवस्थित, अशा हिशोबाने कट करावा लागतो केक. तर हे काम मी त्यांना म्हटलं, मी फक्त पीस जे आहेत तर ते बाजूला करून देते, तुम्ही कटिंगचं काम करा. हे वाढायचं किंवा सर्वांना व्यवस्थित पुरलं पाहिजे हे काम मला काही व्यवस्थित जमत नाही. त्यानंतर जेवण केलं. जेवणामध्ये सुद्धा छान पुलाव होता, स्वीट होतं आणि कोशिंबीरसुद्धा होती, पण मी स्वीट खात नाही त्यामुळे ते घेतलं नाही. जेवण केलं आणि त्याच्यानंतर डायरेक्टली घरी आले. घरी येण्यासाठी नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी खूप जास्त लेट झालं होतं, म्हणजे 12 वाजले होते. त्यामुळे पुढे काही व्हिडिओ घेत बसले नाही, डायरेक्टली सकाळी व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतली. Good morning. तर आता झाली आहे सकाळ आणि आता कामाला झाली सुरुवात. नेहमीप्रमाणे जायची गडबड गोंधळ, पाणी आले आवाज येत असेल तर त्यामुळं तर आता नाश्ता करून घेते आणि त्यानंतर दिवसभराची माझी झालेली सुरुवात. तर रात्री तिकडनं येण्यासाठी खूप जास्त लेट झालं, त्यामुळं पुढे ब्लॉग कंटिन्यू केला नाही. 12 वाजले येण्यासाठी आणि झोपायला उशीर झालं की मग उठायला उशीर होतो, असा होतो गोंधळ सर्व. झाडांना पाणी द्यायचं होतं, झाडं फार सुरकटले ते, बघू आवरलं तर लवकर. रात्री उशिरा झोपलं की सकाळी लवकर उठणं असं काहीसं माझं आज झालं होतं. आणि पहिल्यापासून पहिलं तर हेच जास्त व्हायचं, संध्याकाळचं झोपायच्या टायमाला निवांत मोबाईल बघत बसणे किंवा रील्स पाहत बसणे, ह्यामध्ये माझा टाईम कसा निघून जायचा, 12, 1, कधी कधी 1:30सुद्धा वाजायचा, तर समजत नव्हतं. तर त्याच्यामुळे रात्री असं काही नाही, पण लेट झाल्यामुळे उठायला लेट झालं होतं. जॉबमुळे एक सवय चांगली लागली की दुसऱ्या दिवशी लवकर उठायचं, ह्या काचाने मी आदल्या दिवशी लवकर झोपते आणि दुसऱ्या दिवशी वेळेवर उठते. ही एक अंगी लागलेली चांगली सवय ह्या गोष्टीतनं. यूट्यूबमधनं ती सवय नव्हती लागली, आळस जो होता तर तसाच होता. म्हणजेच किती नाही म्हटलं तरी दुपारचं 2 तास झोप काढायची. दुपारचं झोपलं की संध्याकाळची लवकर झोप येत नाही, त्यामुळं झोपायला 12, 1 आणि उठायला 8, 8:30 असा हा टाईम मला व्हायचा. किती ठरवलं तरी प्रयत्न माझा सक्सेसफुल होत नव्हता लवकर उठण्याचा. 5 वर्ष हेच चालत नाही, आता लवकर उठायचं. पण आता होत असतं की दिवसभर जॉबवरती असते, त्यामुळे दुपारचं झोपायला भेटत नाही. दुपारचं झोपायला भेटत नाही, त्याच्यामुळे संध्याकाळची इतकी जास्त झोप येते की असं वाटते कधी पटकन जेवण करते, काम आवरते आणि झोपून घेते. तर असं ही एक चांगली सवय लागली. आणि आता इथे नाश्ता करण्यासाठी घेतला होता. नाश्त्यामध्ये आता इथे चपाती करण्याची चाललेली माझी गडबड. असं टेन्शन होतं की जाग येते की नाही, त्यासाठी अलाराम लावून ठेवला होता, पण तरी बऱ्यापैकी लेटच झालं होतं. म्हणजे मी उठले असेल 7:30 वाजता उठले असतील आणि दररोजचा टाईम असतो 6:30. चपात्या करून घेतल्या. भाजीमध्ये काय करायचं तर एक बरं झालं की आम्ही जेव्हा बड्डेला गेलो होतो तेव्हा सासूबाईंनी ते गवारीची भाजीची साफ करून ठेवली होती, जेणेकरून मला ती आता लवकर घालता आली. आणि मला लागणाऱ्या भाकरी मला आज झाल्या नव्हत्या, कारण पीठ संपलेलं होतं. तर असा हा माझा नाश्त्याचा गोंधळ होता. तर आईला फोन केला होता की नाश्त्याला काय केलं आहे म्हणून, आणि तसंही ती मला आवर्जून नाश्ता घेऊन येणार होता. योगायोग झाला, आता नाश्ता काय तर ते पुढे तुम्हाला समजेलच. तर आई म्हटले मी तुझा टिफिन घेऊन येते, तर मला तिथे जॉबवरती देईल म्हणून. आणि आता इथे गवारी करण्यासाठी घेतली होती. अशी गवारी पहिल्यांदाच करत होते. मग असं बोलत असताना जेव्हा आपण हे डिस्कशन करतो की कोणती डिश कोण चांगलं बनवतं, कोणती भाजी कशी बनवावी, तेव्हा मी एक माझ्या मैत्रिणीला तिथं म्हटलं की गवारी शिजण्यासाठी खूप जास्त वेळ जातो असं तसं. तर ती मला म्हटली तू तेल टाकून थोडीशी त्याच्यामध्ये फ्राय करून घेत जा, पटकन गवारी शिजते. तर म्हटले चला आज ही नवीन ट्रिक वापरून बघू की गवारी शिजते की नाही लवकर. पण खरंच खूप लवकर गवारी शिजली आणि छान झाले. म्हणजे आपण तिला म्हणतो ना एक चांगला सॉफ्टनेस आला होता. तसं नुसतं डायरेक्टली शिजवायची म्हटलं तरी बऱ्यापैकी टाईम जातो. तर आता इथे जरा वेगळ्या पद्धतीने गवारी करण्यासाठी घेतली होती. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, जेव्हा सकाळच्या कामाला सुरुवात करते तर एक साईडला गाणी लावून ठेवते. मग ती कोणती, म्हणजे असं नाही की देवाचीच गाणी ऐकायची, मग ती हिंदी गाणी असतील, मराठी गाणी असतील, आणि त्यातल्या त्यात मला जी जुनी हिंदी गाणी ती ऐकायला खूप छान वाटतं. ती ऐकता ऐकता माझा स्वयंपाक पण लवकर होऊन जातं, मन पण असं मस्त वळून जातं. सकाळचं मॉर्निंग जे आहे ते एकदम छान होतं. तर आता इथे गवारी करण्यासाठी घेतली, जे कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घेतलं, त्याच्यामध्ये रेग्युलर मसाले, लाल तिखट, कांदा लसूण आणि धना पावडर हे सर्व घालून घेतलं. आणि आता इथे गवारी आणि एकदम थोडंसंच पाणी घातलं आणि वरती शेंगदाण्याचा कूट. मला नाश्ता करायचा नव्हता म्हणून शेंगदाण्याचा कूट ॲड केला, नाहीतर प्रत्येक वेळी काय करते की पहिली भाजी काढून घेते आणि त्यानंतर कूट ॲड करते, कारण बाकीच्यांना कूट घालून भाज्या आवडतात. तर त्याच्यासाठी मग शेंगदाणा गवारीसाठी असेल किंवा टॅमॅटोच्या चटणीसाठी, अशा ज्या निवडक भाज्या की त्याच्यासाठी शेंगदाणा कूट वापरला जातो. आणि आता इथं माझं नाश्ता बनवून झाल्यानंतर आता इथे सासूबाईसुद्धा तयार होऊन आल्या होत्या. झाली करून इथं ह्यांचं काही चाललंय सकाळचं मॉर्निंग, इथं सगळं उजेड येतं, काही दिसत नाही. तुम्ही उजेडाला ना बाहेर सगळं असं दिसून येतं. तर आता काय चाललंय, गुड मॉर्निंग बोला सर.
गुड मॉर्निंग.
असं निवांत बोलायलाच भेटत नाही आता आम्हाला.
चहा घ्यायला या, सकाळ झाली. Good morning.
आता देवाच्या पाया पडून झालं, तुळशीला पाणी घालून झालं, आता पुढे नाश्त्याची तयारी.
नमस्कार झाला देवाला करून.
हां, तर आता चपात्या झाल्या आहेत, भाजी झाली आहे, आता काय झाडून काढते आणि आवरून निघून जायचं.
आता घरातलं झाडून बिडून हे दिवसभर काम चालूच असतं.
आज मला भाकरीचं पीठ नाही आहे. तर असं हे बघा तुमच्यासाठी गिफ्ट, सारखे म्हणायचे नाही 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 नाही, छोटंसंच आहे त्यांच्यासाठी नाही यूज करीत दाखवतात. डस्टबिन त्याच कलरचं म्हणून
मॅचिंग.
सगळं मॅचिंग मॅचिंग. तर ते आणलं. म्हटले तसे 2-3 दिवस झाले भेटत नव्हते आणि पहिली पार तुटून गेली होती, म्हणून म्हटलं की त्या दिवशीच लक्षात नाही आलं, नाही तर घेऊन आले असं चांगले ना. त्यांनी पाहिलीच नव्हती, रात्री आणून पिशवीत ठेवली, त्याला आता पिशवीमध्ये काय म्हणून. तर असं होतं, चला बोलत बसत नाही कामावर ते. तर असं आता सासूबाई आंघोळ वगैरे फ्रेश होऊन आल्या होत्या आणि आता इथं मी सर्व घर झाडून घेते. बाकीचे सर्व जर हॉलमधून रूममधून उठलेले असेल तर ठीक झाडून होतं, नाहीतर मग पुन्हा माझं तसंच राहतं. तर सर्व केर काढून घेते. तर सासूबाईंची थोडीशी गंमत केली की तुम्हाला गिफ्ट आणले म्हणून, जे सुपली असते तर ती आणलेली नव्हती आणि आमची पहिली म्हणजे बऱ्यापैकी तुटूनच गेली होती. मी सांगितलं की डस्टबिन आणि ते, आणि योगायोगाने माझ्या लक्षात आलं की तिथं जेव्हा शॉपमधला माल मटेरियल बाहेर आला की सुपलं आपल्याला घ्यायला पाहिजे आणि माझ्या डस्टबिनच्याच सुटेबल अशी मला इथं भेटली, तर लगेच घेऊन आले. दिसायला पण छान होती म्हणून. आता आपण आता जिथं काम करतो तर असं एक एक वस्तू आली की असं वाटतं नाही आता ह्या पेमेंटला ही घरी घेऊन जाणार, त्या पेमेंटला ती घरी घेऊन जाणार. पुढचा येणाऱ्या पेमेंट अगोदरच मी ठरवलेलं असतं की कोणत्या वस्तू घेऊन यायचं. आणि दिसत असेल डस्टबिनचा कलरसुद्धा तसंच, म्हणजे छान वाटलं की कळत न कळत सर्व वस्तू माझ्या एक एक त्याच त्याच कलरच्या यायला लागल्या होत्या. तर हा जोकचा भाग राहिला. तर घरातलं सर्व झाडून घेतल्यानंतर इथे मी आता पुसून काढायला घेते. त्याच्यानंतर जेव्हा पुसून काढण्यासाठी घेते तर तेव्हा पाणी लावलेलं होतं आंघोळ करण्यासाठी. आता आंघोळीचं म्हणसाल तर आंघोळ हे आजच्या दिवशी लेट ठेवली, कारण पाण्याचा इश्यू खूप जास्त आहे. म्हणजेच टाकीमध्ये पाणी राहिलेलं नव्हतं, त्यामुळं मला डायरेक्टली तसं किचनमध्ये फ्रेश होऊन आंघोळ करायला जाण्याशिवाय पर्याय नव्हता. सध्या पाणीचं सारखं शॉर्टेज येत आहे, एवढ्यांना सर्वांना पाणी भेटणं पॉसिबल होत नाही. मी झाडांची अवस्था दाखवली नाही, पण सर्व माझी बऱ्यापैकी झाडं जी आहेत करपून गेलेली आहेत, म्हणजे अशी राहिलेलीच नाही त्या कुंडीमध्ये, म्हणून पाणी येण्याचा सुद्धा वेट करत होते. आणि ह्या मधल्या टाईममध्ये पाणी आलं होतं, बऱ्यापैकी पाणी साठल्यानंतर मी आता इथे फ्रेश झाले होते. आणि जाता जाता माझ्याकडे 10-15 मिनिट टाईम होता, तर तोपर्यंत म्हटले आरवीसाठी नाश्ता तयार करावा. त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं नाचणी सत्व कशा प्रकारे केलं, फक्त एक बघायचं होतं की ती खाती की नाही, पण आता नेक्स्ट टाईम जेव्हा करेल तेव्हा अजून चांगला आणि परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे ते ड्रायफ्रूट्स वगैरे व्यवस्थित त्याच्यामध्ये प्रमाणात घालून. आणि एक साईडला माझी भाजीसुद्धा होत होती. कढईचं जे उद्घाटन आहे तर ते आता झालेलं आहे, म्हणजे सासूबाई पण यूज करायला लागलेले आहेत भाजीसाठी, मी सुद्धा यूज करायला लागले. नवीन भांडं आणलं ना तर खूप छान वाटतं. कालच्याला एक कमेंट होती की ताई तू अशी कढई घ्यायला नको होती, काहीतरी सांगितलं पण मला समजलंच नाही की कशा प्रकारची कढई. आता मला एक्झॅक्टली नाव आठवत नाही की त्या ताई काय म्हटल्या. त्यांच्या रेग्युलर नेहमी वारंवार कमेंट असतात, प्रत्येक व्हिडिओला असतात, पण त्यांना कोणती कढई सांगायची होती मला तेच समजलं नाही. आणि तसंही मला दुसरीसुद्धा एक कढई घ्यायची, जसं की मी काल म्हटले. आणि माझा जो कल आहे तर होता स्टीलच्या कढईक. तर बघू आता नेक्स्ट टाईम घेईल तेव्हा नक्कीच तुमचं सजेशन विचारेल. तर आता इथे मी डाळ भात लावून घेतला आणि त्याच्यानंतर डायरेक्टली जॉबवरती गेले. तर जॉबवरती गेल्यानंतर इथे आई पप्पा आले होते. मी नेहमी सांगते की माझ्या घरापासून एक फार जास्तीत जास्त 5 मिनिट लागतात आणि कमीत कमी मी दररोज 3 मिनिटामध्ये तिथे पोचून जाते. तर आईने माझ्यासाठी डबा घेऊन आली होती, मी काही नाश्ता केलेला नव्हता. तर तिने भोपळ्याचे वडे आणले होते. आता काही जण भोपळ्याचे घारे वगैरे म्हणत असतील, तर तिला माहिती मला आवडते, तर तीच इथं घेऊन आली होती. तर एक कमेंट होती की तुमची मम्मीसुद्धा जाते का कामासाठी? तर हो, तीसुद्धा जॉबला जाते, तीसुद्धा घरी नसते. तर ती मला इथं उघडून दाखवत होती की तुझाच डबा आहे का नक्की चेक करून घे, कारण तिने तिच्यासाठी भाजी भाकर चालवलेली होती. तर त्याच्यासाठी तर मस्त नाश्ता केला, आवडीचा नाश्ता झाला. त्यानंतर पुढे काही व्हिडिओ घेतली नाही, डायरेक्टली संध्याकाळी घरी आल्यानंतर. मधल्या टायमामध्ये माझी खूप जास्त धावपळ असते, मी ती तुमच्याशी खूप वेळा शेअर केली की किती धावपळ असते.
मी घरी संध्याकाळचा टाईम झाला आहे, स्वयंपाक करते. तर आरवी जेवते, गरम झाले म्हणून कपडे काढून टाकले तिने. कपडेच नको वाटतात अंगावरती, गरमच तेवढं होतं आणि पाऊस पडायचं नाव घेत नाही. दररोज ढगाळ वातावरण होतं पण पाऊस पडत नाही, गरम होते.
त्यामुळे गरम
तर उद्या सुट्टी म्हणून आजपासूनच ती सुट्टी मी अशी फील करते की निवांत सर्व एकदम रिलॅक्स फील होते, छान वाटतं. आठवड्यातून एक दिवस हवाच. आणि आरामाचं महत्त्व तेव्हाच कळतं जेव्हा आपण रेग्युलर काम करतो, बरं का हो? पहिलं 2-2 तास झोपायचे ना तर त्या किंमत नव्हती राहिली त्या आरामाची, पण आता कळते. तर आता इथे स्वयंपाक करायला घेतला आहे. आवीला पाणी देते पहिला. क्या स्पेशल बनाय दाखवते.
अरे कसं फिश, एवढी मोठी फिश.
स्पेशल फ्राय केलं आहे आणि इथं मी पोटॅटो फ्राय चाललंय माझं, जरा वेगळी रेसिपी. हो, इथे राजमाची आमटी. हे बघ, वेगळ्या पद्धतीने बटाटा करते मी. आता मध्ये लग्नाला गेलते ना, तिथं असं पाहिलं ना, मस्त पोटॅटो फ्राय आणि वरून फक्त लाल तिखट मीठ असं. बघू कसं होतंय. पहिलं मला काढून घेणार आणि मामांसाठी भाजीसारखं तयार करते. स्वयंपाक करते आणि त्यानंतर डायरेक्टली भेटते. तर आज सुट्टीच्या आदल्या दिवशीचा माझं रुटीन शेअर करते, काय काय डोक्यामध्ये असतं तर त्या सर्व गोष्टी ह्या दोघींचं चालू आहे.
तर असा माझा दिवसभराचा झालेला गोंधळ, थोडीशी गडबड, थोडंसं जागरण आणि आता इथे झोपण्याची तयारी. पुढे काही ब्लॉग शूट करत बसले नाही, कारण सुट्टीचा दिवस म्हटलं की आदल्या दिवशीपासून फील यायला मला सुरुवात होती. मस्त जाऊन बाहेर फिरून आले, गप्पा मारून आले मैत्रिणींशी, म्हटले व्हिडिओ जरा बाजूला ठेवून द्याव्या. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या अशाच नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला असेच कनेक्ट राहावा, व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. तुमच्या ज्या कमेंट असतात त्या व्हिडिओ काढण्यासाठी प्रोत्साहित करतात. Bye bye.